या बातमीपत्राचे प्रमुख प्रायोजक प्लॅटिनम मॉल इंद्रधनु, सोलापूर. सोलापुरातील सर्वात प्रतिष्ठित इंद्रधनु सोसायटीचा नवीन भव्य कमर्शियल प्रोजेक्ट आता रेल्वे स्टेशनच्या अगदी शेजारी, शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी.
दर्शक हो, आता पाहूयात एक महत्त्वाची बातमी.
सोलापूर शहरामध्ये अलीकडेच झालेल्या अतिवृष्टीमुळे प्रभाग क्रमांक बावीस मधील गैबी पीरनगर, धोंडीबा वस्ती, रामवाडी, इरण्णा वस्ती, यतीमखाना परिसर आदी भागामध्ये मोठं नुकसान झालं. अनेक घरामध्ये पाणी शिरल्यामुळे नागरिकांचे संसार उघड्यावर आले होते. या संकटातून सावरण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस प्रदेश उपाध्यक्ष किसन जाधव आणि माजी नगरसेवक नागेश गायकवाड यांनी तात्काळ पाठपुरवठा करत प्रशासनाची झोप उडवली आणि मदतीचा मार्ग मोकळा केला. या सातत्यपूर्ण प्रयत्नांना यश मिळून प्रशासनानं त्वरेनं पंचनामे पूर्ण केले आणि नुकसानग्रस्त कुटुंबांच्या बँक खात्यावर प्रत्येकी दहा हजार रुपयांची भेट आर्थिक मदत म्हणून जमा करण्यात आली आहे. ही मदत मिळाल्यामुळे अनेक कुटुंबांना मोठा दिलासा मिळाला असून नागरिकांनी समाधान व्यक्त केलं आहे. आमच्या तक्रारीची त्वरेनं दखल घेत मदतीसाठी जे झटले, त्यामुळे वेळेवर मदत मिळाली, हे खरोखरच कौतुकास्पद आहे, असं म्हणत नागरिकांनी समाधान व्यक्त केलं.
मेरा नाम आफरीन फिरोज शेख. मेरे को पैसे दस हजार मिले किशन भाऊ की तरफ से, नागेश अन्ना और किशन गायकवाड सरकार की तरफ.
शांता हनुमंतू गायकवाड आहे आणि आमच्या सनातनगर, गैबीपीर आणि धोंडेबा वस्ती इथे पाणी शिरल्यामुळं नागेश अण्णा आणि किसन मालक यांच्या प्रयत्नातून पैसे एवढं आम्हाला भेटलेलं आहे महायुती सरकारकडनं. एवढं त्यांचा लय आभारी आहे माझं.
या मदत कार्याबद्दल महायुती सरकारमधील कृषी मंत्री दत्तात्रय भरणे, पालकमंत्री जयकुमार गोरे, सोलापूर शहर मध्य विधानसभा मतदारसंघाचे आमदार देवेंद्र कोठे, जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद, पालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे आणि जिल्हा आपत्ती व्यवस्थापन समिती यांचे खास आभार यावेळी व्यक्त करण्यात आले. किसन जाधव यांनी शेवटी ठामपणे सांगितलं की प्रभाग बावीस हा राष्ट्रवादी काँग्रेसचा बालेकिल्ला असून तो अधिक बळकट करण्यासाठी आम्ही उत्कृष्ट सेवा आणि सुविधा देण्यास कटिबद्ध आहोत, असंही यावेळी जाधव म्हणाले.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.